विधानसभेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यक्ष होते. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका गावातल्या माणसाच्या स्वप्नात आले आणि संविधानाबद्दल बोलले, असा या कवितेचा अर्थ आहे. काल रात्री स्वप्नात माया बाबा आले. काल रात्री स्वप्नात माया बाबा आले, मयाकडे पाहताच धीर गंभीर झाले. बाबा म्हणाले, नागाच्या वंशजा, आज काय विशेष माहीत आहे तुला? म्या म्हणलं, बाबा माफ करा, कालच गुरुपौर्णिमेचा दिस झाला, तुळशीच्या लग्नात जाऊन हात पुसतो हात धुतो तवरच मोहरम आला. हातातलं पुस्तक दाखवत बाबा म्हणाले, हे काय आहे, ओळखतोस का या पुस्तकाला? मला वाटलं बाबा आता घेतात माई शाला. म्या बाबाला प्रामाणिकपणे म्हणलो, माहीत नाही बाबा. थोडा शर्मेनं कणलो. बाबा म्हणाले, नाग्या, हे तुझ्या मुक्तीचं द्वार, तुकारामाचा अभंग, शिवाजीची तलवार, कबीराचा दोहा, बसवेश्वराचा सत्कार, फुले पेरियारची कडक वाणी आणि शाहूंचं सरकार, जिजाऊची ममता आणि बिरसाचा अधिकार. एवढं सगळं एकाच पुस्तकात? अहो एवढं सगळं एकाच पुस्तकात. म्या म्हणलं, बाबा याचं नाव तरी काय? आणि तुम्ही सांगता ते कितपत खरं आहे? बाबा म्हणले, नागा, याचं नाव आहे भारताचं संविधान. फुटले मुक्याला वाचा आणि बैऱ्याला कान, फुटेल मुक्याला वाचा आणि बैऱ्याला कान, दांभिकाला रट्टा आणि स्त्रियांना आत्मसन्मान, गरीबाला प्रेमाची साथ आणि दुबळ्याला प्रथम स्नान. मला आश्चर्य वाटलं. मग म्या म्हणलं, बाबा संविधान असताना का हो खैरलांजी घडावं? म्या म्हणलं, बाबा संविधान असताना का हो खैरलांजी घडावा? बाबरी मशीद पाडून का भाऊ आपसात लढावा? शेतकऱ्याला आत्महत्या करण्याचा प्रसंग का पडावा? स्त्री दलित अत्याचार यात देह का सडावा? भ्रष्टाचाराच्या पायी का आमचा पाय आडवा यावा? आणि गर्भाच्या पदरी का तिरस्काराचा धोंडा पडावा? बाबा थोडा वेळासाठी नाराज झाले. बाबा थोड्या वेळासाठी नाराज झाले. पाहताच त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. म्या म्हणलं, बाबा रडताय तुम्ही? म्या म्हणलं, बाबा रडताय तुम्ही? चूक झाली का माझी? गलत बोललो का मी? बाबा म्हणाले, नागा तुझं बरोबर आहे, या सर्व गोष्टीची मलाही खंत आहे, पण नागा संविधान किती चांगलं तरी नाही फायदा होईल, मनुवादी असतील चालवणारे, मग ही मनुस्मृतीच राहील.
म्या म्हणलं, संविधान किती चांगलं असेल तरी नाही फायदा होईल. मनुवादी असतील चालवणारे तर ती मनुस्मृतीच राहील. मनुच्या राज्यात सर्व काही अराजकच होईल. प्रत्येक जण अत्याचारात लाचारीत राहील. पण जर का बहुजन संविधान आपल्या हातात घेईल, पण जर का बहुजन संविधान आपल्या हातात घेईल तर मग पुन्हा मूळ निवासी यांचं राज्य येईल. तेव्हा राहणारच नाही कुणी तहानलेला उपाशी, तेव्हा राहणारच नाही कुणी तहानलेला उपाशी. शेतकरी घेणारच नाही आत्महत्येची फाशी. मग साध्वीचा नाद हटेल आणि स्वयंसेवकाचा पडदा फाटेल. कसाबला मृत्यूदंड आणि पुन्हा अफजलला भीती वाटेल. राजा अशोक आणि शिवाजीच्या स्वप्नाला साकार करू. राजा अशोक आणि शिवाजींच्या स्वप्नाला साकार करू. भगवा निळा हिरव्या रंगाला एकाच रंगाचा सार करू. भगव्या हिरव्या निळ्या रंगाला एकाच रंगाचा सार करू. मग म्या म्हणलं बाबा हे केव्हा होईल? मग म्या म्हणलं बाबा हे केव्हा होईल? बाबा उद्गारले, नागा विभागलेला मूल निवासी जेव्हा एकत्र येईल. बाबा विभागलेला मूल निवासी जेव्हा एकत्र येईल, अत्याचार करणाऱ्याचा विरोध होईल, तेव्हा संविधानाची माहिती प्रत्येकापर्यंत जाईल, तेव्हाच बळीचं राज्य येईल, तेव्हाच बळीचं राज्य येईल. बाबाच्या डोळ्यात आता एक तेज वाटलं. बाबाच्या डोळ्यात आता एक तेज वाटलं. खरंच राजे हो, मला संविधानाचं महत्व पटलं. खरंच राजे हो, मला संविधानाचं महत्व पटलं. पण पाहताच बाबा अदृश्य झाले. पण पाहताच बाबा अदृश्य झाले. अरे हे काय, माझं स्वप्न तुटले. पण बाबाच्या स्वप्नाला आपण तुटू द्यायचं नाही. पण बाबाच्या स्वप्नाला आपण तुटू द्यायचं नाही. संविधानाचं महत्व समजून देऊ ठाई ठाई. संविधानाचं महत्व समजून देऊ ठाई ठाई. चला एकत्र होऊन अन्यायाविरुद्ध लढू. चला एकत्र येऊन अन्यायाविरुद्ध लढू. आणि आता बळीचं राज्य आणल्याशिवाय राहायचं नाही. बळीचं राज्य आणल्याशिवाय राहायचं नाही. संविधान.